Hi, hello, good morning. तर आता वाजले सकाळचे 10:30 आणि मी आता जस्ट उठलो आहे आणि आता आंघोळ करतो आहे. म्हणजे उठलो आहे, आता नाही उठलो, अर्धा तास झाला मला उठून. तर मोबाईल बघत होतो. तर आता मी आंघोळ करतो आणि डायरेक्ट जातो मावशीकडे, कारण की आमच्या मावशीच्या मुलीचे आज तांदूळ, म्हणजे सगळ्यात माझ्या मोठ्या मावशीच्या मुलीचा लग्न आहे. तर तुम्हाला माहिती आहे आगरी कोल्यांच्या लग्नात बाई 3 दिवस करायचं असतं. तर आज आहे तांदूळ. तर काय चाललं आहे काय नाही, मला जायला भेटला नाही आधी, कारण की आमच्या पण काकाच्या मुलाचं लग्न होतं, ते तुम्ही बघितला ते ब्लॉग. तर आता मावशीच्या मुलीचं लग्न, आता म्हणजे आमचा तर हा या वर्षातला लास्ट लग्न आहे. तर आता लग्न संपतील, आता काय माहीत काय चालू आहे फिरणं वगैरे, कारण की आता मे महिन्याच्या सुट्ट्या आहेत. तर आता आज आहे तांदूळ आमच्या मावशीच्या मुलीचे. बाई खूप म्हणजे खूप धमाल होणार आहे, डेंजरच. तर हल्दीचा ब्लॉग, लग्नाचा ब्लॉग डेंजर एकदम ब्रँड, तुम्हाला माहिती आहे आगरी कोळीज ब्रँड. आणि अशी कुठेच मजा होत नाही तेवढी आमच्या आगरी कोल्यांच्या लग्नात मजा करतात. तर ठीक आहे, तर चला तर आता मी रेडी वगैरे होऊन डायरेक्ट आपण निघू मावशीकडे. तर मी आता झालेलो आहे रेडी आणि आता इथे चप्पल पण घालतो, बॅटरी पण घेतले. तर आता निघू आपण मावशीकडे जायला, बघू काय चालले तयारी. तर तुम्हाला मी दाखवतो पूर्ण, तर तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू करा. तर आता मी आलो जस्ट आमच्या मावशींच्या इथं आज तांदूळच म्हणून, तर आता इथं तांदूळ धुवायला घेतलाय. आता पुढचा सगळा ब्लॉग हिला करायचा म्हणून आता हिच्याजवळ मी देत आहो.
तिचे चाऊल धुतायत, म्हणजे तिच्या लग्नाच्या तर चाऊल धुवायचे आहे, तर तुम्हाला दाखवतात तांदळाचा हे आहे म्हणून.
आणि आता इथं चाऊल धुवायला घेतलं आहे, म्हणजे संध्याकाळी चाऊल झाल्याचे म्हणून आता चाऊल धुवायला घेतले आहेत. तरी नवरी आता बसली पाटावा आणि मेमे सगळे तिला आता आरती करत आहेत. तर ठीक आहे, तर चाऊल धुवून झाल्यावर मग काय पापड्या वगैरे चालतील ते तुम्हाला मी दाखवेल. तर नवरी झाली रेडी, परत एकदा चेंज केला कपडा आणि आता आले पापड्या तलायला. तर आता पापड्या तलायच्या आधी आपल्या चुलीची पूजा वगैरे करतात, तर ते चालू आहे.
अगं याला कर ना खाली.
कंटेंट भेटला म्हणा आता.
याला ते पान सुपारी टाक हळदी कुंकू.
आले आले.
आई हाताशा करते. हा, बरोबर ना?
हे आम्हाला द्या पाच पापड्या दिशा.
नितना.
नितीन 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 बेबी मावशी बोलेल.
मी म्हणजे नीट नाही सांगल्या असं, म्हणजे मीठ काही कशा आकार टाकल्यावर
हा करता
नाही, तशा नाही होत, बरोबर होत.
मुटकं होता ना, तसं नको व्हायला. दीपिका, ते टाक ना, आम्हाला दे ना पाच पापड्या.
कच्च्या.
आवरलं लवकर खायला ये.
मासल्या कासराला.
काय डबल डबल नाही, एक डबल पाच दे ना.
आम्हाला दे म्हणतो पाच.
आई मला मोडलेली नका.
तर आता पापड्या वगैरे तळून झाल्या, नवरी बसली चुडा भरायला. तर आमचा आगरी कोली पद्धतीचा लाखीचा चुडा बोलतो त्याला. तर हा चुडा येतो. आणि आता मी आलो घरी. घरी आलो, पटापट तयारी करतो, कपडे वगैरे घातलेत आणि आता मी निघतो डायरेक्ट जायला परत तिकडे, तिकडेच लग्न आहे तिकडे. तर मी झालो आता रेडी आणि आता आपण जाऊ मावशीकडे. बेंडवाले. सगळे बँडवाले आले. बेंड बेंड सगळं वाजायला लागलं तरी यांच्या तयाऱ्या काही संपत नाही. तुम्ही बघू शकता यांच्या तयाऱ्या. हे बघा नवरी, नवरीचे मेकअप कसे वाटतं तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
गाईज, आमचा ब्लॉगर आता पापड्या वाटतोय आम्हाला. आम्हाला असा आनंद होतोय, पाहू शकता बघा तुम्ही. पापड्या आल्या, आमच्या ब्लॉगरने आम्हाला पाठवल्या. काय स्माईल बघा ना त्या ब्लॉगरची. हर्ष म्हात्रे आगरी पोऱ्या. सगळी जण आमच्या ब्लॉगरला सपोर्ट करा. बघा किती मेहनती आहे तो, खूप मेहनती आहे हा. तुम्ही सपोर्ट करा याला सर्वजण, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा.
येऊ जे, येऊ जे. तो ब्लॉग मेन आहे, तो ब्लॉग मेन आहे.
ही आमची द्विजा, तुम्ही बघू शकता कशी बोलत आहे गाणी.
आई तशी नाही बोलत. आई तशी नाही. ए, सगळ्यांनी एकदा टर्न व्हा. हाय करा, हाय करा सगळ्यांनी मागच्या. हाय करा, हाय करा. ए, मागे बघा, मागे बघा. हाय करा, हाय करा. हा.
हाय गाय, ए दादू तसं नाही.
नाही जे.
तुम्ही माझी मेहंदी बघा, मेहंदी. मेहंदी.
काय लिहिले आता दाखव.
दीदीची करवली.
करवडी.
करवली लिहिलंय.
देसलेपाडा ग्रुप.
आता कसं राहायचं का तुम्हाला? आता चाललो जेवायला.
जीविका, ए जीविका, जा नाच, नाच जा. हे बघ, ब्लॉग मध्ये तुला जा नाच. आई, जा ना, नाच नाच.
नाच.
नाचाची जाम हौस झाली.
तर काही झालो मी आता जस्ट घरी, माझा फोन स्विच ऑफ झालेला म्हणून मी काय निघताना काही व्हिडिओ काढले नाही. तर आता मी आलो जस्ट घरी. तर आता वाजलेत रात्रीचे 1:30. तर जस्ट आलो मी घरी आणि आता डायरेक्ट उद्या सकाळी जाईल. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, तांदळांचा ब्लॉग, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर लाईक, शेअर आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर बाय.